शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. निवडणुकीच्या तोंडावर काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये थोडीशी वाढ तर काही बाजार समितीमध्ये दरात काही सुधारणा होताना दिसत नाही. चला शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा कापसाला ताजा कापसाचा काय भाव मिळताना दिसत आहे तेही कमेंट करा. सुरुवात करतोय आता मित्रांनो, पहिली बाजार समिती. शेतकरी मित्रांनो, पुलगाव बाजार समितीमध्ये 485 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7171 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. हिंगणघाट बाजार समितीमध्ये 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7130 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू बाजार समितीमध्ये 1700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7170 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा बाजार समितीमध्ये 495 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6800 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये 43 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोपरणा बाजार समितीमध्ये 4223 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6900 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. तर काटोल बाजार समितीमध्ये 262 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी 256 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा भाव मिळताना दिसत आहे. तर वरोरा बाजार समितीमध्ये 1382 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7071चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनवत बाजार समितीमध्ये 1950 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड 433 क्विंटल कापसाची आवक होऊन 6950चा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, धामणगाव रेल्वे 1800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 7545 इथे जास्त भाव वाढताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 408 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरखेड बाजार समितीमध्ये 133 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर 1174 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा भाव मिळताना दिसत आहे. तर त्यानंतर पुढील बाजार समिती भद्रावती 525 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7521चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती किनवट 61 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6850चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे खाजगी बाजार पांढरकवडा डिस्ट्रिक्ट यवतमाळ या ठिकाणी 6800 रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खाजगी बाजार सेलू परभणी 7521चा दर चालू आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.